नमस्कार. भारतातलं एखादं गाव नक्कीच चालतं कसं? म्हणजे कोण बघतं तिथला कारभार? चला, आज आपण गावाच्या प्रशासकीय रचनेच्या अगदी मुळाशी जाऊया आणि हे सगळं सांभाळणारी जी महत्त्वाची पदं आहेत ना, त्यांच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. आता बघा, गाव चालवणं म्हणजे काही फक्त निर्णय घेणं नाहीये. त्यात आरोग्य, शिक्षण, शेती, सुरक्षा, अरे बापरे, कितीतरी गोष्टी येतात आणि या सगळ्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या लोकांमध्ये वाटलेल्या असतात. चला तर मग, ही जी थोडी गुंतागुंतीची पण तितकीच महत्त्वाची व्यवस्था आहे ना, ती समजून घेऊया आणि पाहूया की ही टीम नक्की काम कसं करते. कोणत्याही गावाच्या प्रशासनाचं केंद्रबिंदू असतो अर्थातच ग्रामपंचायत. पण लक्षात घ्या, ग्रामपंचायत म्हणजे फक्त एक इमारत नाहीये, तर ती लोकांच्या मताने निवडून आलेली एक संस्था आहे. हीच संस्था गावाच्या विकासाचे महत्त्वाचे निर्णय घेते आणि ते प्रत्यक्षात आणण्याचं काम करते. तर ग्रामपंचायतीचं नेतृत्व हे मुख्यत्वे तीन स्तंभांवर उभं आहे. पहिले सरपंच, जे थेट लोकांकडून निवडून आलेले गावाचे प्रमुख असतात. त्यांना मदत करण्यासाठी असतात उपसरपंच आणि या दोघांच्या जोडीला असतो ग्रामसेवक, जो सरकारचा प्रतिनिधी म्हणून सगळं प्रशासकीय काम पाहतो. म्हणजे बघा, निवडून आलेले प्रतिनिधी आणि सरकारी अधिकारी यांची ही जी सांगड आहे ना, तीच गावाच्या कारभाराला योग्य दिशा देते. ग्रामसेवकाला आपण सरकार आणि गाव यांच्यातला एक महत्त्वाचा दुवा किंवा पूल म्हणू शकतो. खरं तर शासनाच्या अनेक योजना, समजा घरकुल योजना असेल किंवा रस्ते बांधकाम असेल, या सगळ्या ग्रामसेवकामार्फतच गावात पोहोचतात आणि प्रत्यक्षात येतात. तोच या योजनांची अंमलबजावणी करतो आणि गावाचा सगळा हिशोबही ठेवतो. आता या कामावरूनच ग्रामसेवकाची जबाबदारी किती मोठी आहे याचा अंदाज येतो. रस्त्यांच्या कामावर देखरेख करण्यापासून ते ग्रामपंचायतीचा बजेट सांभाळण्यापर्यंत, इतकंच काय तर ग्रामसभेचं इतिवृत्त लिहिण्यापर्यंत, गावाच्या प्रत्येक महत्त्वाच्या प्रशासकीय कामात ग्रामसेवकाची भूमिका ही अत्यंत निर्णायक असते. पण अर्थातच ग्रामसेवक आणि सरपंच हे एकटेच सगळं काम करू शकत नाहीत, बरोबर? त्यांना मदत करण्यासाठी लिपिक असतात, जे सगळी कागदपत्र सांभाळतात आणि सफाई कामगार असतात, जे गावाच्या स्वच्छतेची काळजी घेतात. खरं सांगायचं तर या पदांशिवाय ग्रामपंचायतीचा रोजचा कारभार सुरळीत चालणं जवळजवळ अशक्यच आहे. ठीक आहे, तर गावाचा विकास म्हणजे फक्त रस्ते आणि इमारती बांधणं नाही. खरा विकास तेव्हा होतो जेव्हा तिथल्या लोकांच्या आरोग्याची आणि शिक्षणाची सोय होते. चला, आता आपण त्या पदांबद्दल जाणून घेऊया जी गावाचा हा सामाजिक आधार मजबूत करण्याचं काम करतात. इथे आपल्याला दोन खूप महत्त्वाच्या भूमिका दिसतायत. एक आहे आशा कार्यकर्ती, जी गावातील महिला, विशेषतः गरोदर स्त्रियांच्या आरोग्यावर लक्ष ठेवते, लसीकरणात मदत करते. आणि दुसरी आहे अंगणवाडी सेविका, जी लहान मुलांच्या पोषणाची आणि त्यांच्या सुरुवातीच्या शिक्षणाची जबाबदारी घेते. म्हणजे बघा, एकीचं काम थेट आईच्या आरोग्याशी जोडलेलं आहे, तर दुसरीचं काम मुलाच्या सर्वांगीण विकासाशी.
गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातही एक टीम असते. आरोग्य सेवक रुग्णांना प्राथमिक उपचार देतो, तर वैद्यकीय अधिकारी, जे संपूर्ण केंद्राचे प्रमुख असतात, ते गंभीर आजारांवर उपचार करतात. खरं तर गावातील लोकांसाठी हेच पहिले आणि सर्वात महत्त्वाचे डॉक्टर असतात.
आता आरोग्याप्रमाणेच शिक्षण. गावातील शाळेतही एक टीम काम करते. शिक्षक वर्गात मुलांना शिकवतात, मुख्याध्यापक संपूर्ण शाळेचं प्रशासन सांभाळतात आणि शिक्षण विस्तार अधिकारी सरकारच्या शैक्षणिक योजना शाळेपर्यंत पोहोचवतात आणि शिक्षणाचा दर्जा कसा आहे हे तपासतात. या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळेच गावातील मुलांना चांगलं शिक्षण मिळतं.
बहुतेक भारतीय गावांचा आर्थिक कणा काय आहे? तर शेती. साहजिकच यामुळे जमिनीच्या नोंदी आणि त्यातून मिळणारा महसूल याला प्रचंड महत्त्व आहे. चला, आता आपण त्या पदांबद्दल जाणून घेऊया जी ही सगळी महत्त्वाची जबाबदारी सांभाळतात.
आणि इथे येतं एक अत्यंत महत्त्वाचं पद, तलाठी, किंवा काही ठिकाणी यांना पटवारी असंही म्हणतात. हे गावातील जमिनीच्या कारभारातील सगळ्यात महत्त्वाचे अधिकारी आहेत. जमिनीचा सातबारा उतारा काढायचा असेल, जमिनीची मोजणी करायची असेल किंवा वारसा हक्काने नाव लावायचं असेल, या सगळ्या कामांसाठी गावकऱ्यांना तलाठ्याकडेच जावं लागतं.
म्हणजे तलाठ्याचं काम हे दुहेरी महत्त्वाचं आहे. कसं? तर बघा, एकीकडे ते प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीच्या मालकी हक्काचं रक्षण करतं आणि दुसरीकडे जमीन महसूल गोळा करून गावाच्या विकासासाठी निधीसुद्धा उपलब्ध करून देतं.
बरं, फक्त तलाठीच नाही, शेतीला आधार देण्यासाठी एक तज्ज्ञांची टीमच काम करते. कृषी सहाय्यक शेतकऱ्यांना नवीन बियाणं आणि खतांची माहिती देतो. कृषी अधिकारी सरकारी योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो आणि पशुधन विकास अधिकारी जनावरांच्या आरोग्याची आणि लसीकरणाची काळजी घेतो. हे सगळे मिळून गावातील शेतीला आणखी बळकट करतात.
आता बघा, गावाचा आर्थिक आणि सामाजिक विकास तेव्हाच होऊ शकतो जेव्हा तिथे शांतता आणि सुव्यवस्था असेल, नाही का? चला, आता आपण त्या पदांकडे वळूया जी गावाच्या सुरक्षेची आणि लोकांच्या दैनंदिन गरजांची काळजी घेतात. या गटाकडे गावाच्या संरक्षणाची आणि विकासाची अशी दुहेरी जबाबदारी असते. पोलीस पाटील आणि कोतवाल गावात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करतात, तर ग्रामविकास अधिकारी म्हणजे व्हीडीओ हे मोठ्या विकास प्रकल्पांवर लक्ष केंद्रित करून गावाच्या प्रगतीला गती देतात. आणि हो, वीज आणि पाण्याशिवाय आजच्या जीवनाची कल्पना तरी करता येईल का? नाही. इथेही एक टीम आहे. वनरक्षक आपल्या नैसर्गिक संपत्तीचं रक्षण करतात, पाणीपुरवठा कर्मचारी घराघरात पाणी पोचवतात आणि MSEBचे लाईनमन किंवा मदतनीस वीज पुरवठा सुरळीत ठेवतात. हे लोक खरं तर पडद्यामागे राहून गावाचं जीवन गतिमान ठेवत असतात.
या सगळ्या पदांकडे पाहिल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. सरपंच असो, तलाठी असो, शिक्षक, डॉक्टर किंवा अगदी सफाई कामगार, हे सगळेजण एका मोठ्या यंत्राचे वेगवेगळे पण तितकेच महत्त्वाचे भाग आहेत. यातला एकही भाग निखळला ना, तर संपूर्ण गावाच्या कारभारावर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच गाव हे फक्त एक ठिकाण नाही, तर ती एक जिवंत आणि एकमेकांवर अवलंबून असलेली व्यवस्था आहे.
आपण आता इतक्या सगळ्या पदांबद्दल जाणून घेतलं, पण आता एक प्रश्न आहे. या सगळ्यांमध्ये गावातील सर्वात महत्त्वाचं पद कोणतं असू शकतं आणि का? सरपंच, जो नेतृत्व करतो, की तलाठी, जो जमिनीचा हिशोब ठेवतो, की मग शिक्षक, जो पुढची पिढी घडवतो? यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.